नमस्कार मित्रांनो, व्हॉइस मराठी स्टोरीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आजची आमची कथा एक अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायीकथा आहे, जी तुमच्या हृदयाला स्पर्श करेल. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत नक्की पहा. या कथेतून तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. या कथेचे शीर्षक आहे सत्याची लढाई. चला कथा सुरू करूया. दिल्लीतील एक मध्यमवर्गीय कुटुंबाचा परिसर. दुपारच्या वेळी परिसरात शांतता पसरली होती. तेव्हा अचानक शारदाजी यांच्या घरातून त्यांची सून सिया ओरडत बाहेर आली. तिच्या साडीच्या पदराला आगीच्या ज्वाळा लागल्या होत्या. बचाव, बचाव, कोणी मला वाचवा, मी जळून मरेल. माझी सासू मला जाळून मारायला निघाली आहे. आई, तुम्ही माझ्याशी असं का केलं? मी तुमचं काय बिघडवलं होतं? माझ्या गरीब आईकडे इतके पैसे नाहीत की तुमच्या मागण्या पूर्ण करू शकेल. सिया सतत रडत रडत ओरडत होती आणि तेव्हाच तिने आपली साडी काढून फेकली. एका बाईने येऊन सियाला शाल पांघरली. परिसरातील लोक जमले. ते शारदाला ओरडून बाहेर बोलावू लागले. शारदा, बाहेर ये. तू इतकं नीच कृत्य कसं करू शकतेस? हुंड्याच्या लालचेपोटी तुझ्या सुनेला जाळून मारायला निघालीस. तेव्हा सिया कठोर आणि रागावलेल्या आवाजात तिच्या सासूला म्हणाली, आई, मी तुमचे खूप अत्याचार सहन केले. आता मी तुमच्या विरुद्ध केस करणार आहे आणि तुमच्या मुलाला येण्याची वाट पहा. त्यालासुद्धा तुमच्या या कृत्याबद्दल सांगेन. शारदादेवी आश्चर्यचकित होऊन उभ्या होत्या. त्यांना काहीच समजत नव्हतं की काय बोलावं. त्यांनी हात जोडून म्हणाल्या, मी काहीच केलं नाही. मला याबद्दल काहीच माहिती नाही. मी तर आत माझ्या खोलीत होते. ही आग कशी लागली मला खरंच माहिती नाही. सिया खोलीत गेली, कपडे बदलले आणि बाहेर येऊन म्हणाली, तुम्हाला तुमच्या कर्माची सजा मी मिळवून देईनच आई. असं म्हणून सिया थेट पोलीस स्टेशनला गेली. शारदाजी सगळं पाहत राहिल्या. परिसरातील लोक त्यांना दोषी समजून बुरं बोलून निघून गेले. काही महिला तिथेच थांबल्या, जेणेकरून शारदाजी पळून जाऊ नयेत. शारदाजी यांचं मन खचत होतं. त्या त्या महिलांना म्हणाल्या, पहा बहिणींनो, मी काहीच केलं नाही. मी या परिसरात दोन तीन वर्षांपासून राहते आहे. तुम्ही मला पाहतच आहात. मी माझ्या सुनेशी कधी मोठ्या आवाजात बोलले सुद्धा नाही. त्यापैकी एक बाई म्हणाली, आम्ही तर तुम्हाला खूप चांगलं समजत होतो. हाच तुमचा खरा चेहरा आहे. दोन तासांनंतर पोलीस आले आणि शारदाजी यांना अटक करून घेऊन गेले. त्या सतत म्हणत होत्या, मी काहीच केलं नाही, सिया खोटं बोलत आहे. पण पोलीस महिला अधिकाऱ्याने त्यांना दोन तीन थप्पड मारल्या आणि म्हणाली, हुंडाच्या लालची बुढी, तुझ्या सुनेला हुंड्यासाठी जाळून मारायला निघालीस? पाहू तुला किती वाईट सजा मिळवून देतो. पोलिसांनी शारदाजी यांना लॉकअपमध्ये बंद केलं. संध्याकाळी रमन घरी आला. सियाने रडत रडत रमनला सगळं सांगितलं. रमनला विश्वासच होत नव्हता की त्याची आई असं करू शकते. त्याने सियाला समजावत म्हणाला, पहा सिया, आई कधीच असं करू शकत नाही. मला लहानपणापासून आईने एकटीने वाढवलं आहे.
मी आईला खूप चांगलं ओळखतो. आई कधीच पैशाच्या लालची नाही. नक्कीच काहीतरी वेगळी गोष्ट आहे. मी आईला भेटायला जाणार आहे. सियाने रमनला समजावण्याचा प्रयत्न केला, पण रमनने तिचं काहीच ऐकलं नाही. तो थेट आईला भेटायला गेला. शारदाजी लॉकअपमध्ये भिंतीला टेकून बसल्या होत्या, डोळे बंद करून रडत होत्या. त्यांच्यासोबत इतर कैदेही होते, जे त्यांना शिव्या देत होते. पहा, याचा मरण्याचा वेळ आला, पण या लालची बुढीचा लालच गेला नाही. शारदाजी यांच्या हृदयात या सगळ्या गोष्टी बाणासारख्या रुतत होत्या. तेव्हाच कोणीतरी हाक मारली, आई. हा रमण होता. शारदाजी धावत आल्या आणि रडत म्हणाल्या, बेटा, मी काहीच केलं नाही. मला माहिती नाही सिया असं का करत आहे. मी तर खोलीत होते जेव्हा हे सगळं झालं. रमणनेही डोळ्यात पाणी आणत आईचा हात धरला आणि भावूक होऊन म्हणाला, मला माहिती आहे आई, तुम्ही काहीच केलं नाही. मी तुम्हाला इथून बाहेर काढणारच आहे. तेवढ्यात तिथल्या कॉन्स्टेबलने सांगितलं, तुमचा भेटण्याचा वेळ संपला, आता जा. रमन उदास नजरेने आपल्या आईकडे पाहत तिथून निघून गेला. शारदाजी लॉकअपच्या बाहेर हात बाहेर काढून आपल्या मुलाला जाताना पाहत राहिल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंचा प्रवाह थांबत नव्हता. शारदाजी यांचं लग्न खूप लहान वयात झालं होतं. लग्नानंतर काही वर्षांनी त्या गरोदर झाल्या. रमण पोटात असताना त्यांच्या पतीचं अपघातात निधन झालं. त्यांचे पती उसाच्या कारखान्यात मजुरी करत होते. त्यांच्या जाण्याने शारदाजींच्या जगच उद्ध्वस्त झालं. घरी वृद्ध सासू सासरे होते, त्यांचीही काळजी घ्यायची होती आणि पोटात मूल. आपल्या दुःखातून बाहेर येत शारदाजींनी ठरवलं की त्या आपल्या मुलासाठी संघर्ष करतील. सासरच्या घरी राहून त्यांनी हळूहळू आपलं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षणादरम्यानच रमणचा जन्म झाला. रमणच्या जन्मानंतर शारदाजींनी हळूहळू इतरांच्या घरात काम सुरू केलं. याच दरम्यान सासरेही गेले. आता त्यांच्या अडचणी आणखी वाढल्या. त्यांच्याकडे एक लहान मूल होतं, ज्याला त्यांना सांभाळायचं होतं. आपल्या मुलाला हातात घेऊन त्या घराघरात काम करायच्या आणि रात्री येऊन अभ्यास करायच्या. इतक्या संघर्षानंतर त्यांनी आपल्या मुलाला शिकवलं, लिहिलं आणि काबिल बनवलं. आज त्यांचा मुलगा एक सरकारी अधिकारी आहे. याचा त्यांना खूप आनंद आणि अभिमानही आहे की त्यांच्या मेहनतीला आणि संघर्षाला यश आलं.
रमणची नोकरी दिल्लीत लागली होती, म्हणून रमण आपल्या आईला घेऊन दिल्लीला आला. यापूर्वी ते प्रयागराजमध्ये राहत होते. दिल्लीत आल्यानंतर काही महिन्यांतच रमणला सियाशी प्रेम झालं आणि ही गोष्ट त्याने आपल्या आईला सांगितली. शारदाजी आनंदाने लग्नाला तयार झाल्या. लग्नानंतर सगळं सामान्य चाललं होतं. शारदाजी यांना सियाबद्दल काही तक्रार नव्हती, पण सियाच्या मनात हळूहळू शारदाजी यांच्याबद्दल कटुता निर्माण होत होती, कारण रमण आपल्या आईला खूप मानायचा. ऑफिसमधून आल्यानंतर तो थेट आपल्या आईजवळ बसायचा, त्यांच्याशी बोलायचा, त्यांच्यासाठी काही ना काही बाहेरून आणायचा. कोणतंही काम करण्यापूर्वी तो आपल्या आईला विचारायचा. तो सियालाही आदर आणि प्रेम द्यायचा, पण सियाला रमणवर एकहाती अधिकार हवा होता. त्यातून शारदाजी सियाला नव्या संसाराचं व्यवस्थापन कसं करायचं हे सांगायच्या. छोट्या मोठ्या गोष्टींवर तिला टोकायच्या, जेणेकरून ती त्या गोष्टी अधिक चांगल्या प्रकारे समजू शकेल. पण सियाला वाटायचं की त्या तिला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत आहेत. जेव्हा ती रमणला शारदाजी यांच्याबद्दल काही सांगायची, तेव्हा रमण आपल्या आईचं नाव ऐकताच तिला थांबायचा.
रमण म्हणायचा, पहा सिया, मी तुला जगातलं सगळं सुख द्यायला तयार आहे, पण तू माझ्या आणि माझ्या आईच्या मध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस. माझी आई माझ्यासाठी देवापेक्षा मोठी आहे. तिने खूप संघर्ष करून मला वाढवलं आहे. सिया मनातून चिडून राहायची. सिया या सगळ्या गोष्टी आपल्या आईला फोनवर सांगायची. तिची आई नेहमी तिच्या कानात भर टाकायची आणि म्हणायची, या बुढीपासून तू सुटका का करून घेत नाहीस? रमण इतकी चांगली नोकरी करतो, तुम्ही कुठेतरी बाहेर जा किंवा तुझ्या सासूला वृद्धाश्रमात सोड. सिया रागाने म्हणायची, हो मा, मी तर सोडून देईन, पण तुमचा जावईच तयार होत नाही. एकदा मी त्यांना सांगितलं होतं की आई दिवसभर घरी एकटी असते, तिला वृद्धाश्रमात का सोडू नये? पण तो माझ्यावरच भडकला. हात उगारायच्या बेतात होता. कित्येक दिवस माझ्याशी बोलला सुद्धा नाही. आता तुम्हीच सांगा, मी कसं त्याला त्याच्या आईपासून वेगळं करू? तेव्हा सियाच्या आईने तिला ही युक्ती सुचवली. ती म्हणाली, पहा सिया, जर रमण आपल्या आईपासून वेगळा होत नसेल तर तू रमणलाच दूर कर. सिया आश्चर्याने म्हणाली, तू काय म्हणतेस, मला काही समजत नाही. सियाच्या आईने सांगितलं, पहा, आपण गरीब आहोत हे खरं आहे आणि आपण सियाला जेवढा Hunda द्यायला हवा होता तेवढा दिला नाही, कारण रमण सरकारी नोकरी करतो, त्यामुळे कोणीही त्याला मोठी रक्कम द्यायला तयार होतं. पण रमणने Hunda न घेता तुझ्याशी लग्न केलं. जर तो थोडं डोकं लावलंस तर तुझ्या सासूला हुंड्याच्या छळाच्या केसमध्ये अडकवू शकतेस. चार भिंतींमध्ये काय घडलं हे बाहेरच्यांना काय माहिती? सिया सुरुवातीला या गोष्टीला नकार देत राहिली, पण काही दिवसांनी ती तयार झाली आणि मग तिने हा सगळा ड्रामा रचला. इकडे शारदाजी लॉकअपमध्ये अश्रू ढाळत होत्या. तेव्हा सिया तिच्या आईसोबत तिथे आली आणि म्हणाली, आई, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की तुम्ही परत जा, प्रयागराजला जा किंवा कुठल्या वृद्धाश्रमात जा, पण तुम्ही ऐकलं नाहीत आणि तुमच्या मुलानेही नाही. आता पहा, मी तुम्हाला तुमच्या मुलापासून कसं वेगळं करते आणि तुमचं आयुष्य नरक कसं करते. शारदाजी यांनी कठोर आणि आत्मविश्वासपूर्ण शब्दात सियाला उत्तर दिलं, सिया, तू हे अजिबात बरोबर केलं नाहीस. मी तर तुला माझी मुलगी मानत होते, पण तू मला खोट्या हुंड्याच्या केसमध्ये अडकवलंस. आता तू पहा, ही तुझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक ठरेल. या चूक सुधारण्याची संधीसुद्धा तुला मिळणार नाही. सियाने कुटील स्मितहास्य करत उत्तर दिलं, पाहूया आई काय होतं. माझी केस खूप मजबूत आहे. परिसरातील लोकांनी मला जळताना पाहिलं आहे आणि घरात तुमच्याशिवाय कोणी नव्हतं. ऐकलं आहे कोणताही वकील तुमची केस घ्यायला तयार नाही. तुम्हाला जन्मठेप होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आणि मग पहा, तुम्ही तुरुंगात गेल्यावर मी रमणसोबत कसं सुखी आयुष्य सुरू करते. शारदाजींनीही त्याच भाषेत उत्तर दिलं, सिया, ते तर वेळच सांगेल. सत्य त्रासात पडू शकतं, पण कधीही पराभूत होत नाही. ही गोष्ट तुलाही लवकरच समजेल. सिया हसत तिथून निघून गेली. पण शारदाजी यांनी मनात ठरवलं की ते सियाचं सत्य जगासमोर आणतील.
इकडे रमण वकिलाच्या शोधात लागला. त्याने अनेक वकिलांना भेटलं, पण कोणताही वकील ही केस लढायला तयार नव्हता. सगळ्यांचं एकच उत्तर होतं, तुमची केस खूप कमकुवत आहे. अशा केसमध्ये सासुऱ्यांचा विजय होणं जवळपास अशक्य आहे. रमण हताश झाला. दुसऱ्या दिवशी रमण आपल्या आईकडे आला आणि रडत म्हणाला, आई, मी खूप वकिलांशी बोललो, पण कोणीही आपली केस घ्यायला तयार नाही. मला काय करावं हे समजत नाही. शारदाजींनी रमणचा हात धरून आत्मविश्वासाने सांगितलं, तू काळजी करू नको बेटा. उद्या आपल्या केसची सुनावणी आहे. मला देवावर आणि कायद्यावर पूर्ण विश्वास आहे. तू पहा, मी निर्दोष आहे आणि हे मी सिद्ध करणारच. भले आपल्याला वकील मिळाला नसेल, पण कायदा गुन्हेगारालाही आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार देतो, जर त्याला वकील मिळाला नाही तर. असं म्हणून शारदाजी आत्मविश्वासाने हसल्या. रमणही आपल्या आईच्या आत्मविश्वासावर हसला आणि म्हणाला, हो मा, मी विसरलोच होतो की तुम्ही हे सहज करू शकता. रमण परत गेला. रमणने सियाला घरातून हाकलून दिलं.
हाकलून दिलं होतं, कारण त्याला पूर्ण विश्वास होता की त्याची आई चुकीची नाही आणि सियाने तिच्यावर खोटा आरोप केला आहे. सिया त्या शहरात आपल्या माहेरी आली. कोर्टाची पहिली सुनावणी सुरू झाली. सियाने आपल्या केससाठी एक चांगला वकील घेतला होता, पण शारदाजी यांच्या केससाठी अजून कोणताही वकील मिळाला नव्हता. न्यायाधीशांनी शारदाजी यांना विचारलं, तुमच्या केससाठी कोणताही वकील नाही का? शारदाजी यांनी अगदी सहजपणे उत्तर दिलं, your honour, वकिलांना वाटतं की माझी केस इतकी कमकुवत आहे की ही केस कोणीही जिंकू शकत नाही, त्यामुळे मला वकील मिळाला नाही. मी आपल्याला विनंती करते की मला माझी केस स्वतः लढवण्याची परवानगी द्या. मला हा अधिकार कायदा देतो. सियाने उपहासात्मक हास्य करत आपल्या आईला हळूच म्हणाली, आता ही बुढी आपली केस लढणार आहे, याला काही माहिती आहे का? आता याला देवसुद्धा वाचवू शकत नाही. असं म्हणून त्या दोघी हळूच हसू लागल्या. सियाचा वकील सुरेंद्रनाथ याने आपली युक्तिवाद सादर केला. तो म्हणाला, your honour, पंचवीस तारखेच्या दुपारी शारदा देवी यांनी माझ्या क्लायंट सियावर पेट्रोल ओतून आग लावण्याचा प्रयत्न केला. ती स्वयंपाकघरात काम करत असताना त्यांनी मागून तिच्यावर पेट्रोल ओतलं आणि आग लावली. तिचं नशीब चांगलं होतं की आग तिच्या पूर्ण शरीराला लागली नाही, फक्त साडीला लागली. ती धावत बाहेर गेली आणि परिसरातील लोकांनी तिला वाचवलं. नाहीतर त्या दिवशी माझी क्लायंट कदाचित वाचलीच नसती. आणि या गोष्टीच्या साक्षीसाठी मी परिसरातील काही लोकांना या कोर्टात सादर करू इच्छितो. न्यायाधीशांनी सियाच्या वकिलाला परवानगी दिली. एक एक करून परिसरातील चार पाच लोक आले आणि सगळ्यांनी एकच साक्ष दिली. न्यायाधीश साहेब, त्या दिवशी दुपारी सिया अचानक तिच्या घरातून आगीच्या ज्वाळांसह बाहेर आली. तिच्या साडीला आग लागली होती आणि ती सतत मदतीसाठी ओरडत होती आणि सांगत होती की तिच्या सासूने तिला हुंड्यासाठी मारण्याचा प्रयत्न केलाय. आम्ही तिचा जीव वाचवला. कोर्टात बसलेले सगळे लोक शारदादेवी यांच्याकडे तिरस्काराने पाहू लागले. सगळे आपापसात बोलू लागले, किती दुष्ट बाई आहे, चेहऱ्यावरून किती निरागस दिसते आणि पहा किती घृणास्पद कृत्य केलं आहे. सियाच्या वकिलाने सियाला साक्षीच्या कटघरात बोलवण्याची परवानगी मागितली. सिया डोळ्यात अश्रू घेऊन साक्षीच्या कटघरात उभी राहिली.
सियाच्या वकिलाने विचारलं, सियाजी, तुम्ही सांगू शकता का की त्या दिवशी तुमच्यासोबत काय झालं? सिया डोळ्यात अश्रू घेऊन आपला पदर डोक्यावर घेऊन रडत सगळं सांगू लागली. न्यायाधीश साहेब, मी त्या दिवशी दुपारचं जेवण बनवत होते. मी माझ्या कामात गुंतले होते, तेव्हा अचानक माऊजी मागून आल्या. त्यांनी माझ्यावर पेट्रोल ओतलं आणि मी काही समजण्यापूर्वीच त्यांनी काडीपेटीने माझ्यावर आग लावली. ती देवाची कृपा होती की आग फक्त माझ्या कपड्यांना लागली आणि मी धावत बाहेर आले. आणि पुढची कहाणी तर परिसरातील लोकांनी तुम्हाला सांगितलीच आहे. याच लोकांनी माझा जीव वाचवला, नाहीतर आज कदाचित मी, असं म्हणून सिया रडू लागली. सियाने पुढे सांगितलं, न्यायाधीश साहेब, माझी सासू मला नेहमी हुंड्यासाठी टोमणे मारायची. मी एका गरीब घरची मुलगी आहे. माझे वडील नाहीत, फक्त आई आणि लहान भाऊ आहे. त्याच्याकडे इतकी ऐपत नव्हती की ते यांना जास्त Hunda देऊ शकतील. रमन माझ्यावर प्रेम करायचा म्हणून त्याने लग्नाचा दबाव टाकला. मुलाच्या दबावाखाली यांनी लग्न तर केलं, पण मला कधीच त्यांनी आपली सून म्हणून स्वीकारलं नाही. त्या मला नेहमी टोमणे मारायच्या की तुझ्या आईने काहीच दिलं नाही, जा दोन लाख रुपये तुझ्या आईकडून घेऊन ये. कधी म्हणायच्याच जा सोन्याची साखळी घेऊन ये, माझ्या मुलाला तुझ्या आईने एक सोन्याची साखळीसुद्धा दिली नाही. त्या मला नेहमी मारण्याची धमकीही द्यायच्या, पण मला माहिती नव्हतं की त्या खरंच असं करतील. असं म्हणून सिया तिथेच फुटफुटून रडू लागली. न्यायाधीशांनी सियाला परत जायला सांगितलं आणि शारदादेवी यांना आपलं म्हणणं मांडण्यास सांगितलं. शारदाजी यांनी सांगितलं, न्यायाधीश साहेब, मी सियाला काही प्रश्न विचारू इच्छिते. न्यायाधीशांनी सियाला पुन्हा साक्षीच्या कटघरात बोलावलं. शारदाजी यांनी सियाला प्रश्न विचारला, सिया, एक सांग, तू म्हणतेस की मी तुझ्यावर पेट्रोल ओतला आणि आग लावली. मला हे सांग की असं कोणतं पेट्रोल असतं की ज्याने आग फक्त साडी आणि पदराला लागते पण पूर्ण शरीराला लागत नाही? न्यायाधीश साहेब, तुम्ही जरा यांना नीट पहा. यांच्या शरीरावर कुठेही जळण्याचे कोणतेही खुणा दिसत आहे? पेट्रोलने आग लावल्यास ती लगेच पूर्ण शरीराला पसरते. सियाने घाबरत उत्तर दिलं, जेव्हा तुम्ही पेट्रोल ओतत होत्या तेव्हा मी थोडा मागे सरकलो, म्हणून पेट्रोल फक्त पदरावर पडलं. शारदाजी म्हणाल्या, आत्ता तर तू म्हणालीस की मी मागून तुझ्यावर पेट्रोल ओतलं. सिया काहीच बोलू शकली नाही. शारदाजी म्हणाल्या, खरं तर मी परिसरातील लोकांना बोलवण्याची परवानगी मागते. न्यायाधीशांनी परवानगी दिली. शारदाजी यांनी त्यांना विचारलं, सांगा, जेव्हा सिया आगीच्या ज्वाळांसह बाहेर आली तेव्हा सियाच्या शरीरावर साडीच्या पदराव्यतिरिक्त कुठेही पेट्रोल पाहिलं का? सियाचे केस पेट्रोलनी ओले दिसत होते का? सियाचं शरीर कुठूनही जळताना दिसत होतं का? परिसरातील लोकांनी सांगितले, नाही, आम्हाला शरीर कुठेही ओलं किंवा जळलेलं दिसलं नाही. आग फक्त पदरालाच लागली होती. शारदाजी म्हणाल्या, आता तुम्हीच सांगा न्यायाधीश साहेब, मी यांच्यावर पूर्ण पेट्रोल ओतला आणि आग लावली, आणि अशी आग लावली की फक्त पदर जळाला, शरीर नाही. दुसरी गोष्ट, मी माझे काही मेडिकल रिपोर्ट्स तुम्हाला दाखवू इच्छिते.
दाखवू इच्छिते. माझ्या एका हाताला एक आजार आहे.
ज्यामुळे माझा एक हात नेहमी थरथरतो. जसं सिया सांगत आहे की मी तिच्यावर पेट्रोल ओतलं आणि काडीपेटीने आग लावली, तर मी सांगू इच्छिते की माझा हात सतत थरथरतो. मी इतक्या लवकर काडीपेटी लावूच शकत नाही. दुसरी गोष्ट, सियाचं वय साधारण तीस वर्ष आहे आणि माझं वय पासष्ट वर्ष. जर मी सियावर पेट्रोल ओतून आग लावण्याचा प्रयत्न केला असता, तर ती माझा विरोध करू शकली नसती का? किंवा तमाशा पाहत उभी राहिली असती का? न्यायाधीशांना शारदाजी यांचं म्हणणं पूर्णपणे तार्किक वाटलं. कोर्टात बसलेल्या लोकांचा दृष्टिकोनही आता बदलला होता. सियाला तर काट्यावरचं कापूस वाटत होतं. तिला समजत नव्हतं की शारदा इतक्या चांगल्या प्रकारे युक्तिवाद कशा करत आहेत. न्यायाधीशांनी त्या दिवशीची कार्यवाही संपवली आणि निर्णय देण्यासाठी पुढची तारीख दिली. सिया थेट आपल्या वकिलाच्या केबिनमध्ये गेली आणि त्याच्यावर भडकली. तिथे तू काय करत होतास? जेव्हा ती अशी युक्तिवाद करत होती तेव्हा तुझ्याकडे तिचं उत्तर का नव्हतं? वकील सुरेंद्र म्हणाला, पहा सियाजी, ती जे युक्तिवाद करत होती ते पूर्णपणे तार्किक होते. तिला मध्ये थांबवण्याचा प्रश्नच नव्हता. मी काय बोलून आक्षेप घ्यायचा? आणि दुसरी गोष्ट, शारदाजी इतक्या सध्या वकिलासारख्या युक्तिवाद कशा करत होत्या? एक साधी पासष्ट वर्षांची बाई इतकं डोकं लावू शकत नाही. ती ज्या पद्धतीने आपल्या केसची तयारी करून आली होती, असं वाटत होतं की एखादा अनुभवी वकील आपली केस तयार करून आला आहे. तुम्ही मला तुमच्या सासूबद्दल पूर्ण माहिती सांगितली नाही का? सियाने सांगितलं, मला माझ्या सासूबद्दल जे काही माहिती होतं ते सगळं मी तुम्हाला सांगितलं. त्या घरी राहतात आणि फक्त घरची कामं करतात. वकिलाने सांगितलं, नाही, काहीतरी वेगळी गोष्ट आहे. एक सांगा, शारदादेवी यांचं कुटुंब येथे येण्यापूर्वी प्रयागराजमध्ये राहत होतं ना? सियाने सांगितलं, हो, ते दोन वर्षांपूर्वीच इथे आले आहेत, रमणच्या नोकरीमुळे. त्यानंतर वकिलाने प्रयागराज हायकोर्ट आणि डिस्ट्रिक्ट कोर्टातील ज्या वकिलांशी त्याचा संपर्क होता त्यांच्याशी फोनवर चौकशी केली. जसजसं तो ऐकत होतं तसतसे त्याच्या चेहऱ्यावरील भाव गंभीर आणि आश्चर्याने भरलेले होते. सिया आपल्या साडीच्या पदराचा कोपरा गुंडाळत फोन ठेवण्याची वाट पाहत होती. सुरेंद्रने रागाने सियाकडे पाहिलं आणि म्हणाला, तुम्हाला तुमच्या सासूबद्दल काहीच माहिती नाही. तुमची सासू एक प्रसिद्ध वकील होत्या प्रयागराज हायकोर्टात. दहा वर्षांपासून त्यांनी वकालत सोडली आहे, पण आजही तिथले वकील त्यांना आपला आदर्श मानतात. त्या घरात तुम्ही सहा महिन्यांपासून काय करत होतात, जेव्हा तुम्हाला तिथल्या गोष्टींबद्दल काहीच माहिती नव्हतं? मलासुद्धा अडकवलं. आजपर्यंत माझा रेकॉर्ड आहे, एकही केस हरलो नाही. असं म्हणून सुरेंद्र डोकं धरून बसला. सियाचे तर होशच उडाले. तिचं हृदय धडकन थांबलं. तिला वाटलं की ती तिथेच चक्कर लावून पडेल.
तिने टेबल धरलं आणि विचार करू लागली की ती आपल्या सासूला कमी शिकलेली आणि फक्त घरकाम करणारी बाई समजत होती आणि ती तर एक अनुभवी वकील निघाली. सियाला वाटत होतं की तिच्या हातातून सगळं निसटत चाललं आहे. या चिंतेत आणि धडपडीत केसच्या पुढच्या सुनावणीचा दिवसही आला. खूप वेळ दोन्ही बाजूंमध्ये युक्तिवाद चालला. शारदाजी सतत आपलं म्हणणं खूप चांगल्या प्रकारे मांडत होत्या. सियाचा वकीलही त्यांच्या तर्कांचा जबाब देण्याचा प्रयत्न करत होता, पण शारदाजी यांचा अनुभव वरचढ ठरत होता. शेवटी शारदाजी म्हणाल्या, न्यायाधीश साहेब, आता मी तुम्हाला शेवटचा पुरावा दाखवते, ज्यामुळे या केसचा निर्णय आजच होईल. त्यानंतर शारदाजी यांनी आपला लॅपटॉप घेतला आणि न्यायाधीशांना त्यात काही दाखवलं आणि सोबत काही तरुण मुलांना कोर्टात आणलं होतं. शारदाजी म्हणाल्या, न्यायाधीश साहेब, ज्यावेळी सिया म्हणते की मी तिच्यावर आग लावली, त्यावेळी मी एक ऑनलाईन क्लास घेत होते, तोही लाईव्ह. हे माझे काही विद्यार्थी आहेत जे त्यावेळी लाईव्ह क्लासमध्ये माझ्याशी जोडले गेले होते आणि मी तुम्हाला लॅपटॉपमध्ये लाईव्ह व्हिडिओसुद्धा दाखवला आहे. आता तुम्हीच सांगा, जेव्हा मी त्यावेळी लाईव्ह क्लास घेत होते तेव्हा मी सियावर आग कशी लावू शकते? खरं तर न्यायाधीश साहेब, मी ही गोष्ट विसरले होते की ज्यावेळी हे सगळं घडलं त्यावेळी मी माझ्या खोलीत क्लास घेत होते आणि याचा पुरावा मी तुम्हाला दाखवला आहे. यानंतर या केसमध्ये कोणताही दम राहिलेला नाही. सिया माझ्यावर खोटा आरोप करत आहे. कोर्टात बसलेला प्रत्येक जण थक्क झाला. सियाला तर चक्कर येत होती. आता केस तिच्या हातातून गेली होती आणि फक्त केसच नाही तर तिचं संपूर्ण आयुष्य, तिचा नवरा, सगळं तिच्या हातातून निसटलं होतं. सिया डोकं धरून तिथेच बसली. न्यायाधीशांनी निर्णयासाठी पुढची तारीख दिली. पुढच्या तारखेला सुनावणी झाली तेव्हा शारदाजींच्या बाजूने निर्णय झाला. त्यांना निर्दोष ठरवलं गेलं. शारदाजी म्हणाल्या, न्यायाधीश साहेब, मी तर नेहमीच निर्दोषच होते, पण या खोट्या केसमुळे मला किती दिवस तुरुंगात काढावे लागले. समाजात माझी बदनामी झाली, ते वेगळं. आणि ज्याने माझ्यावर खोटी केस केली तो शांतपणे इथून निघून जाईल, पण माझा जो अपमान झाला त्याची भरपाई कोण करणार? न्यायाधीशांकडे शारदाजी यांच्या या प्रश्नांचं कोणतंही उत्तर नव्हतं. त्या दिवशी पूर्ण कोर्टाने शारदाजींसाठी उभं राहून टाळ्या वाजवल्या. सिया तिथे बसून अश्रू ढाळत होती. रमन धावत आपल्या आईजवळ आला आणि गळ्यात पडला. तो आनंदाने म्हणाला, आई, तुम्ही तर कमाल केली. मी विचार केला होता की दहा वर्षानंतर तुम्ही कसं
लढाल. शारदाजी यांनी रमनचा हात धरत सांगितलं, बेटा, लढाई तर मी आयुष्यभर केली आहे आणि प्रत्येक लढाईत जिंकले आहे, मग ती आयुष्याची लढाई असो की खोट्याविरुद्ध. तेवढ्यात सिया तिथे आली आणि शारदाजी यांचे पाय धरून गयावया करू लागली. आई, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. माझ्या आईने मला तुमच्या विरुद्ध भडकवलं होतं. मी रमनसोबत एक वेगळं विश्व निर्माण करायचं होतं, पण मी विसरले की रमनचं विश्व तुमच्याशिवाय आहे. मला आणखी एक संधी घ्या, मी पुन्हा कधीच तक्रारीचं कारण देणार नाही. शारदाजी मागे सरल्या. त्या म्हणाल्या,
तुला आयुष्य माझ्यासोबत नाही, रमनसोबत काढायचं आहे. तू माझ्याशी काय केलंस याने मला फरक पडत नाही. जर रमन तुला स्वीकारू शकत असेल तर ठीक आहे. त्यासाठी तुला रमनची परवानगी हवी आहे, माझी नाही. सिया काही रमनला बोलण्यापूर्वीच रमनने सियाला ठाम उत्तर दिलं, तू माझ्याकडून अशी अपेक्षा करू नकोस की मी तुला परत माझ्या आयुष्यात आणेन. तू माझ्या आईवर इतका घृणास्पद आरोप केलास, खोटा हुंड्याचा केस. एक केस तू केलीस हुंड्यासाठी, आता एक केस मी करणार तुझ्यावर घटस्फोटासाठी. असं म्हणून रमन आपल्या आईला घेऊन निघून गेला. सिया तिथे कोर्टात उभी राहून अश्रू ढाळत राहिली. मित्रांनो, रमणने सियासोबत बरोबर केलं का? तुम्हाला या कथेबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही भारताच्या कोणत्या कोपऱ्यातून हा व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा सांगा. आमच्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही आम्हाला सुपर thanks पाठवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.